ज्यांचा विचार म्हणजे जागर, ज्यांचा अभंग म्हणजे तत्वज्ञानाचा सागर, पंचम वेद म्हणून ज्यांची गाथा ओळखली जाते, अशा जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या अभंग गाथेत एक सुंदर प्रमाण दिले. जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात, तुका म्हणे ज्यावे, तुका म्हणे ज्यावे सत्कीर्तीने भरवे. जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात, कसं जगावं कसं जगावं. माणसाचा जीवन प्रवास जर जगाचा निरोप घेतला तरी त्याचा जीवन प्रवास हा सत्कीर्तीने खऱ्या अर्थाने भरलेला असावा. त्यामुळे जगद्गुरु तुकोबारायांच्या भाषेत तुका म्हणे ज्यावे सत्कीर्तीने भरवे असं जीवन जगलेल्या व्यक्तिमत्वाचा आज खऱ्या अर्थाने पुण्यस्मरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर मरण सर्वांच्या वाट्याला येतं. मरण सर्वांच्या वाट्याला आल्यावर सरणही सर्वांच्या वाट्याला येतं, परंतु मरणानंतर सरणावर टाकल्यानंतर पुण्यस्मरण प्रत्येकाच्या वाट्याला येतच असं नाही. कारण की आपल्या कुटुंबियांनी आपल्या स्मृती आणि कृतज्ञता जर जागृत ठेवली तर पुण्यस्मरण वाट्याला येत असतं. अशा एका पुण्यात्माचा पुण्यस्मरण सोहळा आज आपण या ठिकाणी अनुभवतोय. खरं तर माय मराठीच्या अनुषंगाने असं म्हटलंय, माय मराठी माझी काय वर्णू तिचा बाणा, माय मराठी माझी काय वर्णू तिचा बाणा, गोडी पुढे तिच्या पट फिका पडे साखरेचा कारखाना. ज्यांचं कीर्तन होतं त्यांच्या कुलनामातच साखरे हा शब्द आहे आणि त्यांनी अभंग घेतला होता, याचसाठी केला होता अट्टाहास शेवटचा दिस गोड व्हावा. त्यामुळे पुण्यस्मरण सोहळ्याचा एखादा सोहळा किती गोड असू शकतो याची अनुभूती खऱ्या अर्थाने रामदासशेठ मुटके यांसारख्या पुण्यात्माच्या पुण्यस्मरण सोहळ्याला खऱ्या अर्थाने येत असते. कधी न भंग पावणाऱ्या ज्ञानोबा तुकोबांच्या अभंगात दंग राहून सवंग लोकप्रियतेच्याही पलीकडं व्यासंगाशी संग ठेवून संत साहित्याची व्यासंगी मांडणी करणारे, निसंगी मांडणी करणारे व्यक्तित्व म्हणून अक्रूरजी महाराज यांना ओळखलं जातं. त्यांच्या कीर्तन सेवेचं जर वैशिष्ट्य म्हटलं तर शब्दशक्ती आणि सूरशक्ती याचा अपूर्व संगम खऱ्या अर्थाने त्यांच्या कीर्तनामध्ये आपल्याला दिसतो. खरं तर जगदीशजी खेबुडकरांनी एक सुंदरसं भावगीत लिहिले ज्याला अभंगाचा दर्जा कदाचित लाभला असं आपण म्हणू शकतो. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. कैलास महाराज असतील, ओंकार महाराज असतील, यांच्यासारखे वादक असतील, भरत महाराजांसारखे खरं तर आपण गायक असतील, वादक असतील आणि महाराजांसारखे कीर्तनकार असतील आणि वारकऱ्यांसारखे टाळकरी असतील. त्यामुळे देवाजीच्या दारी आज रंगला अभंग याची अनुभूती घेणारा आजचा पुण्यस्मरण सोहळा असं मला या ठिकाणी वाटतं. खरं तर मी एक भूगोलाचाही विद्यार्थी आहे. भूगोलाची एक संज्ञा आहे, जेव्हा समुद्र किनारा असतो, समुद्राच्या किनारे आपण जर पाहिलं दाटीवाटीची झाडे असतात, त्याला सुरूची झाडं आपण सुरूची बन असं म्हणतो. त्याला दुसरा एक शब्द आहे कांदळी वन असंही म्हणतात. या गावाचं जर आपण पाहिलं नाव वडगाव कांदळी आहे, तर भूगोलाच्या भाषेत कांदळी वन काय काम करत असतं? समुद्राच्या लाटा ह्या एक प्रकारे नैसर्गिकरित्या रोखण्याचं काम करतं आणि किनाऱ्याचं संरक्षण करत असतं. वडगाव कांदळीतल्या या भूमिपुत्राने कांदळी वनाची भूमिका घेऊन आपल्या पुत्रांचं खऱ्या अर्थाने दुष् विचारांपासून संरक्षण करून त्यांना सुसंस्कारित करण्याचं काम रामदास शेठ मुटके यांनी केले असं मला या ठिकाणी वाटतं. नावातला राम हा शब्द खऱ्या अर्थाने अभिवचन मानून त्या प्रकारे व्यवहारातला आणि जीवन व्यवहारातला लोकव्यवहारातला आचार जपणारं खऱ्या अर्थाने ते व्यक्तित्व होतं. ना पितु परमदैवतम असं म्हणतात, पित्यासारखं दुसरं दैवत या जगात कुठलं नाही याची अनुभूती घेणारा आणि स्मरण करणारा त्यांच्या स्मृती आज आपण सर्वांच्या मुखारविंदातनं अनुभवतो. खरं तर माऊलींनी आपल्या भावार्थ दीपिकेत तृतीय अध्याय स्वधर्म प्रतिपादित केलाय. माऊली असं म्हणतात, जे स्वधर्मे निष्कामता अनुसरले पार्था कैवल्य पदा पतत्वता पावले जोगी. रामदास शेठ मुटके यांनी या मातीशी इमान फेकून जीवाची मुंबई करत पिंपरी चिंचवड उद्योग नगरीमध्ये आपल्या वाटेला आलेला स्वधर्म जगत मराठी उद्योजकतेचा मानदंड खऱ्या अर्थाने प्रस्थापित केला. हजारो मैलांचा प्रवास हा एका पावलाने सुरू होतो, याचा मानदंड प्रस्थापित करणारे ते एक आदर्श मराठी व्यक्तित्व होते असं मला या ठिकाणी वाटतं. आईला आपण माऊली म्हणतो, पण मला असं वाटतं प्रत्येकाचे वडील ज्याच्या त्याच्या जीवनातला एक बाप माणूसच असतो. आई जर माऊली असेल तर मुटके परिवारातील रामदास शेठ हे खऱ्या अर्थाने पितृमाऊली आहे असं मला या ठिकाणी वाटतं. कवी इंद्रजित भालेराव एक संवेदनशील बाप मांडताना कवितेच्या भाषेत असं म्हणतात, बाप म्हणतो मला काढलेली नखे नको दारात टाकू, बाप म्हणतो मला काढलेली नखे नको दारात टाकू, नाहीतर दाणे समजून खातील चिमण्या जातील आतडी फाटू फाटू. असाही संवेदनशील बाप आपण कुठेतरी समजून घेतला पाहिजे. महाराजांचं कीर्तन आणि हे आयोजन खऱ्या अर्थाने सर्वांना आपल्या पित्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन अंतर्मुख करणारं होतं. श्रोत्यांच्या वतीनं मी या ठिकाणी विनम्र भावना अभिव्यक्त करतो. साने गुरुजींनी कुरल नावाचं जे पुस्तक लिहिले त्यात एक सुंदर विचार लिहिलाय, गुणवान संतती गुणवान संतती हीच माणसाची खरी संपत्ती. रामदास शेठ मुटके यांच्या बाबतीत हा सुविचार खऱ्या अर्थाने ठरलेला आहे. आयुष्याच्या षष्ट्यब्दीनंतर माणसाला दोनच प्रश्न विचारले जातात, तुमची तब्येत कशी आहे आणि मुलं कशी आहे. मला असं वाटतं या बाबतीत रामदास शेठ मुटके यांना खऱ्या अर्थाने समाधान देण्याचं काम त्यांच्या तिन्ही मुलांनी केलेलं आहे. निलेश शेठ मुटके यांच्याशी पिंपरी चिंचवड नगरीतला एक आमचा एक आगळा वेगळा खऱ्या अर्थाने स्नेह राहिलेला आहे. खरं तर ही शिवजन्मभूमी आहे, शक्तीचं प्रतीक आहे, पण भक्तीचंही या भूमीला मोठं अधिष्ठान आहे. गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे असतील, गुरुवर्य वायकर बाबा असतील, मनसुख बाबा असतील, त्यामुळे भक्ती शक्तीचा अपूर्व संगम असलेला आहे. निलेश शेठ यांनी हा वारसा पिंपरी चिंचवडमध्ये व्यावसायिक क्षेत्रातल्या आमच्या सर्व मित्रमंडळाशी जुळत असताना आपल्या असाधारण विनयशीलतेने खऱ्या अर्थाने जपलेला आहे. त्यामुळे मुटके परिवारही आम्हाला तितकाच महत्वाचा वाटतो. शेवटी मी इतकंच म्हणेल, तन मन धन दिले पुरुषोत्तमा, नाही आशा कौनाची, तुका म्हणे तो परिसा मुनी आगळा, काय महिमा वर्णू त्याची. अशा रामदास शेठ मुटके यांच्या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या चरित्राला, त्यांच्या जीवन प्रवासाला निलेश शेठ मुटके आणि त्यांच्याशी संबंधित उद्योग आणि व्यवसाय आणि सांप्रदायिक क्षेत्रातील आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं मी त्यांच्या पवित्र प्रतिस्मृतीला वंदन करतो आणि पांडुरंग परमात्म्याच्या चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो, मंगल कामना करतो, हित कामना करतो की त्यांचा पवित्र देह अनंतात विलीन करून घे. रामकृष्ण.